नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळ्या, तुम्ही बघत आहात bhumi gyan चॅनल. मित्रांनो, आज आपण एक चांगला निर्णयाबाबत माहिती देणार आहे की जी आपण जमीन मोजणीसाठी आता जी प्रकरणे आपली ई मोजणी व्हर्जन टू मध्ये आपण ऑनलाईन अर्ज करायचा असतो, बरोबर आहे. आणि त्या ऑनलाईन अर्ज करताना आपल्याला ज्या जे काही प्रॉब्लेम येतात आणि आपल्याला त्या प्रॉब्लेममुळे आपली मोजणी होऊ शकत नाही किंवा आपल्या मोजणीचा अर्ज रद्द केला जातो किंवा पैसे भरूनही आपली मोजणी होत नाही, कागदपत्राची पूर्तता होत नाही. म्हणजे आपल्याला नॉलेज नसल्या कारणाने आपण अर्ज तर भरून टाकतो, पण पुढे जेव्हा व्हेरिफिकेशन होतं त्या अर्जाचं, त्या टायमाला आपली मोजणी ही बाद करण्यात येते आणि त्याच्यानंतर आपल्याला प्रॉब्लेम येतात. तर आता जी पुणे विभाग आहे, पुणे विभागाने ह्याच्यावर सोल्युशन आणलेलं आहे आणि पुणे विभाग ही आपल्या सामान्य जनतेसाठी म्हणजे सामान्य लोकांसाठी त्यांना त्रास होऊ नये, त्यांना प्रॉब्लेम येऊ नये, त्यांची मोजणी सुरळीत व्हावी आणि त्यांच्या ज्या काही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह व्हावे यासाठी आता एक मदत कक्ष म्हणून स्थापना त्यांनी करण्याचे एक आश्वासन दिलेलं आहे आणि दोन महिन्या आतमध्ये ह्या स्थाप मदत कक्षाची स्थापना ते करून देणार आहेत. आणि त्याच्यानंतर त्याचे त्यांनी दिलेलं आहे की ई मोजणी करण्यासाठी जे आपल्याला काय करावं लागतं आणि त्याच्यानंतर त्याच्यात आपल्याला मदत कशी होणार आहे. आणि हे हा जो निर्णय कक्ष स्थापनाचा निर्णय दिलाय तो आहे प्रभा प्रभाकर मुसळे हे आहेत ते जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख पुणे म्हणजे तालुक्याचे सॉरी जिल्ह्याचे, तर त्यांनी हा निर्णय दिलेला आहे आणि बघूया याचा आपल्याला काय फायदा होणार आहे. त्याच्यानंतर आपण पुणे विभागामध्ये आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आधी हे पुणे विभाग पुणे विभाग आहे तर तिथे होणार आहे आणि त्याचे तालुके पण त्यांनी सांगितलेले आहेत. त्यासाठी हवेली तालुका, मावळ तालुका, मुळशी तालुका आणि पिंपर पिंपरी चिंचवड तालुका ह्या चार तालुक्यामध्ये तिथे कक्ष स्थापना, मदत कक्ष स्थापना ही करण्यात येणार आहे. आणि लोकांची मोजणी अर्ज करण्यापासून तर ते निकाली लागेपर्यंत म्हणजेच त्यांना ती मदत पुरवली जाणार आहे. आता सगळ्यात मोठी म्हणजे लोकांना प्रॉब्लेम कुठे येतात ते पण मी तुम्हाला सांग समजवतो की ई मोजणी करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं. आता लॉग इन I D व पासवर्ड तयार करून मोजणी अर्ज भरावा लागतो, बरोबर आहे. आता ई मोजणी वेबसाईटवर गेल्यानंतर log in I D password कशा प्रकारे बनवायचा हे पण सामान्य लोकांना लवकर समजत नाहीये आणि त्यामुळे त्याची सुद्धा आता ते मदत करून देणार आहे. जर एखाद्याला लॉग इन I D password करण्यास तयार करण्यासाठी जरी प्रॉब्लेम येत असेल तरी ते करणार आहेत. आणि असं नाहीये, ही एक सुरुवात आहे, ही एक मोहीम आहे. म्हणजेच आता ते कक्ष मदत कक्ष स्थापना पुणे याच्यात करत आहेत. तर त्याच्यानंतर जर लोकांना ह्याच्यावरून मदत कक्षामधून जर जास्त फायदा होत असेल, जर लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असेल तर ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्यात येणार आहे असं पण आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. लॉग इन I D पासवर्डचं मी सांगितलं. त्यानंतर जमिनीचा चालू सातबारा उतारा असो, मालमत्ता पत्रकाचा उतारा असो, डाउनलोड करणं असो, एखाद्याला वेबसाईट पण माहिती नसते. मी लाईव्ह मध्ये पण बोललेलो आहे, प्रत्यक्षात जमीन मोजणीसाठी गेलेलो आहे, तिथे पण सातबारा म्हणजे काय हे पण लोकांनी मला प्रश्न केलेले आहेत, तर त्यांनी अशा गोष्टी ह्या समजून घेतलेल्या आहेत. चांगली गोष्ट आहे. ज्या जमिनीची मोजणी करायची आहे त्याचा याच्याशी संबंध जो अभिलेख नकाशा असतो तो डाउनलोड कसा करायचा, तो कुठून काढायचा, कशा प्रकारे काढायचा, त्याचा अर्ज कसा भरायचा, त्यासाठी सुद्धा ही मदत कक्ष जी आहे ते तुम्हाला मदत करणार आहे. बिनशेती मोजणीसाठी मंजूर रेखांकन आराखडा जो असतो तो कशा प्रकारे तयार करायचा, कशा प्रकारच्या स्टेप आहेत त्यासाठी पण मदत कक्ष हे तुम्हाला मदत करणार आहे. पोटिसा मोजणी करायची असल्यास स्थानिक स्वराज्य संस्था अथवा नियोजन प्राधिकरण यांच्याकडील तात्पुरते जे मंजूर रेखांतरण आणि नाहरकत जे दाखले असतात ते कशा प्रकारे आणायचे, कुठून आणायचे, कसे अर्ज करायचे, त्यासाठी पण तुम्हाला ते मदत करणार आहे. ओळखीचा पुरावा यादी कागदपत्रे पीडीएफ स्वरूपात अपलोड करावी लागतात, बरोबर आहे. आता पीडीएफ स्वरूपात अपलोड करण्यासाठी आपल्याजवळ पुरावे असतात ते कसे असतात की ओरिजिनल पुरावे असतात, त्याची पीडीएफ कशी बनवायची, कशा प्रकारे अपलोड करायचे वेबसाईटवर, कारण की आपण आपल्या मोबाईलमधून सगळं करत असतो, बरोबर आहे. तर त्याच्यानंतर मोबाईलमधून ते अपलोड कशा प्रकारे करतात, किती त्याला स्टोरेज ठेवायला लागतो, म्हणजे के कोणती किती केबीएस ठेवावं लागतं आणि त्याचं केबीएस कशा प्रकारे कमी करा करता येईल, साईज कमी कशी करता येईल, म्हणजे अशा प्रकारचे जे काय आहेत ते सगळीच मदत तुम्हाला तिथे करणार आहेत. आणि नागरिकांना अर्ज दाखल करण्यासाठी म्हणजे माहिती जास्त नाहीये. ऑनलाईन अर्ज तर तुम्ही दाखल करतात पण तो पुढे जाऊन तुमचा फेटाळला जातो, नाकारला जातो, भरलेली चलन फी असते ती सुद्धा तुमची बाद होऊन जाते. तुम्हाला याच्यात दुसरी गोष्ट की चलन कशा प्रकारे भरायचं आहे, किती भरायचं आहे आणि त्याचा पावती कशा प्रकारे अपलोड करायची आहे, म्हणजे सगळ्याच प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्याच तुम्हाला आता मदत कक्ष आपला पुणे विभाग हे या चार मुळशी, हवेली, मावळ आणि पिंपरी चिंचवड ह्या नागरिकांसाठी आता ओपन करणार आहेत. म्हणजे दोन महिन्याचा त्यांनी कालावधी दिलेला आहे, दोन महिन्याच्या आत हे करणार आहेत आणि हे एक प्रॅक्टिकल आहे, म्हणजे हे चेक करणार आहेत की याच्यावरून लोकांना किती फायदा होतोय. त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्राचा पण विचार केला जाईल आणि माझ्या मते तरी हे असे मदत कक्ष असायलाच पाहिजे, कारण की भूमी अभिलेखमध्ये आपल्याला कोणीच म्हणजे अशी उत्तरं देऊ देत पण नाहीये. आपण जरी अर्ज भरायला गेलो तरी आपल्यावर कोणी लक्ष पण देत नाहीये. त्यामुळे कसं आहे, आपली कामं आहेत ती रखडली जातात, ज्ञानाचा अभाव असल्या कारणाने आपल्या आपली कामं लवकर होत नाही. तर ही जे अशी सुरुवात जर केली तर नक्कीच फायदा होणार आहे आणि लोकांना जो त्रास होतोय तो नक्कीच कमी होणार आहे. आणि ह्या हा जो मदत कक्ष तयार होता स्थापन करणार आहे ह्याच्यावर तुमचं म्हणणं काय आहे, तुमची काय जर असेल, तुमचं काय सांगायचं असेल तर नक्कीच कॉमेंटमध्ये लिहा. आणि हे जे आता काम सुरू होणार आहे तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि कोणी नवीन चॅनलला व्हिजिट केलं असेल तरी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच इम्पॉर्टंट आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळ बघायला भेटेल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.